तर बदलापूर शहरात दोन लहान चिमुकल्यांवरती झालेल्या अत्याचाराप्रकरणी पोलिसांच्या ताब्यात असलेला आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर झाल्याची माहिती समोर येताच विरोधकांनी या एन्काऊंटर विरोधात आवाज उठवत अनेक प्रश्न उपस्थित केले. मात्र दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश कदम यांनी समर्थन करत या प्रकरणी दुटप्पी भूमिका घेणाऱ्या विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. आरोपीला आत्ताच फाशी द्या असं म्हणणारे विरोधक आता एन्काऊंटर झाल्यानंतर विरोध का करतायत असा सवाल उपस्थित करत दुटप्पी भूमिका घेणाऱ्या विरोधकांच्या या राजकारणाचा आमदार योगेशदादा कदम यांनी चांगलाच समाचार घेतलाय.
त्वरित त्याला उद्याच्या उद्या फाशी द्या अशी मागणी केली होती. म्हणजे त्याचा मृत्यू झाला पाहिजे हीच मागणी होती ना, की अशा व्यक्तीला जगण्याचा अधिकार नाही, ह्या ह्या अनुषंगाने ती मागणी करत होते. मग अशा व्यक्ती जर का एन्काउंटर झाला असेल मग त्याला तुम्हाला पाठिंबा द्यायची गरज काय, किंवा त्याला वाचवलं पाहिजे होतं का असं तुमचं म्हणणं आहे का? म्हणजे ही दुटप्पी भूमिका आहे. विरोधकांना एखाद्या लहान मुलीवरती झालेल्या अत्याचाराचं राजकारण करायचंय ह्यापेक्षा मोठं दुर्दैव कुठलं असू शकत नाही. आणि मला वाटतं घृणास्पद हे त्यांचं म्हणणं आहे आणि अशा वक्तव्यांकडे आम्ही दुर्लक्ष करतो. महाराष्ट्रामधली देशामधली जनता जाणते की जो एन्काउंटर झाला तो योग्यच होता आणि अशा व्यक्तीला जगण्याचा अधिकार नव्हता आणि आज त्या मुलीला त्या कुटुंबाला न्याय मिळाला याचा आम्हाला समाधान आहे.
संस्थेला जातो आणि या संदर्भात बोलला जातो.
नाही बघा, संस्था कोणाची आहे, त्याचा संचालक कोण आहे, मग मुळात फाशी झाली असती तेव्हा पण ती व्यक्ती मृत्यू झाली असती ना. मग एन्काउंटर झालं किंवा फाशी झाली एकच गोष्ट आहे ना, शेवटी त्या त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. मग अशा वेळेला आज संचालकांचा विषय येतो कुठे? आणि म्हणून मला वाटतं हे फक्त निव्वळ राजकारण करतायत, ह्या राजकारणाला आम्ही जास्त महत्व देत नाही.